हाके सर, काय सांगाल? तुम्ही फेसबुक पोस्ट केली आहे, इच्छाधारी नागाप्रमाणे भूमिका बदलण्यास शरद पवार पटायत.
खरं तर पवार साहेबांची राजनीतीच मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त निवडणुका जिंकण्याचं तंत्र आत्मसात केलेला हा नेता आहे. पवार साहेबांची ओळख म्हणजे दगाबाज नेता. पवार साहेबांची ओळख म्हणजे बोलायचं एक आणि कहणी एक आणि कथनी एक. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे ज्यावेळी ते ओबीसींच्या बाजूने गळा काढतात, त्यावेळी ते ओबीसींच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत असतात. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे एका बाजूला जरांगे नावाच्या बबड्याला फ्युएल पुरवणारे, रसद पुरवणारे, त्याचं आंदोलन उभं करणारे, त्याला सपोर्ट करणारे, तिथं जाऊन भेट देणारे हेच शरदचंद्रजी पवार आज मात्र ओबीसींच्या बाजूनं मंडल यात्रा नागपुरामधून सुरू करतायत. ज्या जरांगेनं लाखो कुणबी सर्टिफिकेट काढून आज ओबीसींचं पंचायत राजमधलं आरक्षण असो किंवा शिक्षण नोकरी एंट्री पॉईंटचं आरक्षण असो, हे आज उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि पवार साहेब, तुम्ही कुठल्या ओबीसींच्या काय तुमचा त्या मंडल यात्रेचा काय येतोय, काय उद्देश आहे आणि तुमचं हिस्ट्री, तुमचं रेकॉर्ड काय राहिलेलं आहे? राजकारणामध्ये आपल्यापासून ओबीसी बांधव दूर गेलेले आहेत आणि आता आपलं राजकारण संपलेलं आहे हे ध्यानात आल्यानंतर तुम्ही नागपूरला जाऊन मंडल यात्रा काढताय. काय हेतू आहे तुमचा? काय मंडल आयोगाचा हेतू होता? मंडल आयोगाच्या 38 सूचनांपैकी, 38 योजनांपैकी फक्त 2 योजना आज या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये लागू झालेल्या आहेत. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये ओबीसीला आरक्षण भेटलं पाहिजे. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की यांना आर्थिक नियोजन झाली पाहिजेत, यांना बजेटरी तरतुदी झाल्या पाहिजेत. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की गावगाड्यातल्या ओबीसीला जर निर्णय प्रक्रियेत घ्यायचं असेल तर त्यांना जमिनीचं सुद्धा वाटप केलं गेलं पाहिजे. पवार साहेब, तुम्ही कारखानदारांचे नेते, वतनदारांचे नेते, जागीरदारांचे नेते, तुम्ही महाराष्ट्रामध्ये अख्खा महाराष्ट्र तुम्ही वरबाडून खाल्ला. पाहुण्या रावळ्याच्या पलीकडे, कुटुंबाच्या पलीकडे महाराष्ट्रामध्ये कुणाला तुम्ही मान सन्मान इज्जत दिली नाही. निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना तुम्ही सामावून घेतला नाही. ज्या पद्धतीनं एखादा विषारी नाग असावा, इच्छाधारी नाग असावा, त्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाभोवती तुम्ही वेटाळा घालून बसलेले आहात. एखादा माणूस आपल्या हक्क अधिकारावर बोलायला लागला, एखादी ओबीसीची मुवमेंट महाराष्ट्रामध्ये उभी राहील म्हणून तुम्ही जरांगेंचं आंदोलन उभं राहतंय तर ओबीसी मध्ये फूट कशी पाडायची, ही फोडा आणि झोडा ही राजनीती ही शरदचंद्रजी पवारांची आहे. शरदचंद्रजी पवार ईस्ट इंडिया कंपनीप्रमाणे वागतात. महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं, भटक्या विमुक्त जाती जमातींचं 50%हून जास्त लोकसंख्येचं जर या बहुजनांचं अंतकरण जर तुम्ही समजून घेतलं असतं, तुम्ही व्याकरण निश्चित समजून घेतलं निवडणुका जिंकण्याचं, ते व्याकरण अडचणीत आलंय म्हणून तुम्ही मंडल यात्रा काढली. त्यामुळे शरदचंद्रजी पवार हे दगेबाज नेते आहेत आणि त्यांचा तो इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, ओबीसीच्या बाजूने उभं राहा, ओबीसीच्या माणसांना निवडून द्या आणि या दगेबाज माणसांना खड्यासारखं बाजूला करा, असं मी ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सर्वसामान्य बांधवांना मी विनंती करेन.
ओबीसी आणि मराठा समाजामध्ये देवेंद्र फडणवीस वाद तयार करत आहेत. यापुढील काळात दोन्ही समाजात दंगल झाली तर याला जबाबदार फडणवीस राहतील असं मनोज जरांगे म्हणतायत.
हे बघा, मनोज जरांगे काहीही बोलतात. आज देवेंद्र फडणवीसांना ते काहीही बोलतात. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. 12-13 करोड जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे. देवेंद्र फडणवीसांचा अपमान किंवा पान उतारा म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, पान उतारा आहे. त्यामुळं आणि त्यांच्याकडेच तुम्ही मागणी करायला जाताय. त्यामुळे जरांगेंनी काय बोलावं काय नाही बोलावं ते त्यांच्या पात्रतेनुसार आणि कुवतीनुसार बोलतील. पण देवेंद्र फडणवीसांना आमचं मात्र म्हणणं असं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांना सामाजिक न्याय मिळावा, ज्या कावकुसाबाहेरच्या बलुत्या आलुत्यांना, कारून आरूंना, भटक्या विमुक्त जाती जमातींना एक सोशल जस्टिस म्हणून मंडल आयोग लागू झालाय, तोच जर लाखो कुणबी सर्टिफिकेटद्वारे जर हे आरक्षण उद्ध्वस्त होणार असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही या ओबीसीच्या बाजूने उभं राहा. ओबीसी तुमचा डीएनए आहे, हे फक्त स्टेजवर बोलून चालणार नाही, तर तुम्ही या आरक्षणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. उद्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये गावोगावी बोगस कुणब्याची सर्टिफिकेट 25,000पासून 4-5 लाख रुपयापर्यंत या जरांगेच्या पिलावळीनं हे बोगस कुणब्याची सर्टिफिकेट काढलेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. जर मराठा बांधव जर ओबीसी मध्ये सामील झाला तर शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये, उद्या एखाद्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये गावगाड्यातला बलुतेदार, अलुतेदार, भटके विमुक्त जाती जमाती यांच्या स्पर्धेमध्ये फडणवीस साहेब टिकतील का? तुम्हाला ठाम भूमिका घ्यावी लागेल. ठाम सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. फक्त ओबीसी डीएनए आहे असं म्हणून म्हणून चालणार नाही. जरांगेनी काय बोलावं काय नाही बोलावं हा जरांगेचा प्रश्न आहे. पण जरांगेच्या जर दबावाला, झुंडशाहीला तुम्ही बळी पडला तर ओबीसी बांधव मात्र खूप मोठा उठाव या महाराष्ट्रामध्ये करतील.
मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्टला मराठा समाजाला मुंबईला येण्यासाठी जरांगे पाटील यांनी आवाहन केलं आहे, याविषयी काय सांगा?
हे बघा, जरांगे पाटलांनी कितीही आव्हान केलं आणि काहीही केलं तरी ओबीसीची एक संघर्ष यात्रा या महाराष्ट्रामध्ये आम्ही काढत आहोत. त्यांना काउंटर म्हणून आम्ही ही संघर्ष यात्रा काढत नाही आहोत, तर ओबीसी एकता अभियान आम्ही राबवत आहोत. भटके विमुक्त जाती जमाती आणि ओबीसी एक आहेत.
27% आणि वरचं SEBC SBCचं 2%, हे सगळे 29% आरक्षण हे ओबीसीचं आहे आणि ओबीसीनी मूळ ओबीसीला मतदान करायचं. बोगस आणि खोट्या कुणबी दाखल्याद्वारे ओबीसी मध्ये आलेल्या माणसांना खड्यासारखं बाजूला करायचं, ही आमची टॅगलाईन आहे. ओबीसीनं मूळ ओबीसीला मतदान करायचं, हे आम्ही गावगाड्यातल्या सर्व ओबीसीला समजावून सांगणार आहोत.